नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. सायलीच खरी तन्वी आहे हे सत्य मधुभाऊंच्या लक्षात आलेलं असतं, पण आता कोणालाही सत्य न सांगता मधुभाऊ सगळ्या गोष्टींची पुन्हा एकदा पडताळणी करू लागतात. आश्रमाचा ताबा मिळाल्यामुळे आता मधुभाऊ सायलीच्या जुन्या वस्तू पाहतात. आपल्याला सायली कुठे मिळाली होती आणि त्यावेळेस नक्की काय झालं होतं, त्या रात्री काय घडलं होतं, या सगळ्या गोष्टी ते आता पुन्हा एकदा पाहतात. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या मंदिरात गुरुजींनी सायलीला त्यांच्या हवाले केलं होतं त्या गुरुजींची मधुभाऊ आता पुन्हा भेट घेतात. त्यावेळेस त्या गुरुजींकडून कळतं की या मुलीच्या आईबाबांचा अपघात झाला होता आणि ही मुलगी तिथे रडत होती. तर आता मधुभाऊ हे सत्य अर्जुनला सांगतात आणि अर्जुनला आता अगोदरच खात्री होती की प्रिया ही खरी तन्वी नाहीये, फक्त ती नाटक करते. प्रियाच्या रूममध्ये सायलीचं गाठोडं अर्जुन शोधून काढतो आणि त्यानंतर सगळं सत्य सगळ्यांसमोर येतं. त्यावेळेस आता अश्विन खूप सांगण्याचा प्रयत्न करतो की गाठोडं माझ्या तन्वीचं आहे ते, पण मात्र अर्जुन यावेळेस कुणाचंही काही ऐकत नाही. त्यानंतर आता अर्जुन मधुभाऊंना सांगतो की त्या रात्रीच नियर आणि प्रतिमा आत्याचा अपघात झाला होता आणि या घटनेनंतरच तन्वी हरवली होती. आणि अखेर प्रेक्षकांनो ते सत्य सिद्ध करण्यासाठी अर्जुन प्रतिमासह आत्या आणि रविराजला DNA taste करायला लावतो आणि मग DNA टेस्टचे रिपोर्ट आल्यावर सायलीच खरी तन्वी आहे हे सत्य सगळ्यांना समजते. तर प्रेक्षकांनो, मालिकेतील हा ट्विस्ट कधी नक्की येणार आहे, त्यामुळे तुम्ही हा पाहायला उत्सुक आहात का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.